श्री स्वामी समर्थ. कथा श्री स्वामींच्या. चिंतोपंताचा हट्ट पुरवला. चिंतोपंत टोळ यांची स्वामींवर अपार भक्ती होती. रात्रंदिवस त्यांना स्वामींचाच ध्यास होता. स्वामींनी आपल्याबरोबर नेहमी राहावे असे त्यांना वाटत होते, परंतु असे होणे शक्य नव्हते. जगनिर्मात्याने जगकल्याणासाठी पृथ्वीवर अवतार घेतला होता. त्यामुळे पुन्हा एका भक्ताच्या घरी राहणे श्री स्वामींना शक्य नव्हते. एकदा चिंतोपंताच्या मनात आले की आपण श्री स्वामींना सोलापूरला न्यावे, तिथे सिद्धेश्वराचे दर्शन घ्यावे. आपली इच्छा चिंतोपंतांनी श्री स्वामींना सांगितली. तेव्हा श्री स्वामी म्हणाले, एवढेच ना, मग मी येतो की तुमच्याबरोबर. तुम्ही असे करा, आधी सोलापूरला जा, तिथे सिद्धेश्वर मंदिरात मी तुम्हाला भेटेनच. परंतु चिंतोपंतांना तसे नको होते. सोलापूरला स्वामी जातील कसे? त्यांचा प्रवास कसा होईल? प्रवासात त्यांना त्रास तर होणार नाही ना? याची चिंतोपंतांना काळजी वाटत होती. म्हणून त्यांनी दोन घोडे मागवले होते. दोन घोड्यांबरोबर तिसरा घोडा सेवकाचा होता. श्री स्वामींना घोड्यावर बसून आरामात सोलापूरला न्यावे असे चिंतोपंतांना वाटत होते. ठरल्याप्रमाणे सोलापूरला जायची तयारी झाली. तीनही घोडे आले. चिंतोपंत, श्री स्वामी आणि तो सेवक असे तिघे सोलापूरला जायला निघाले. बाजारपेठेपर्यंत तिघांचे घोडे आले. तोवर समोरून एक घोडेस्वार वेगाने तेथे आला. तीनही घोडे थांबवून तो चिंतोपंतांना सांगितले की तुम्हाला आताच तहसीलदार साहेबांनी तातडीने कामाला बोलावले आहे, तरी तुम्ही माझ्याबरोबर चालावे आणि काम झाले की लगेच निघून यावे. नेमक्या वेळीच घोळ झाल्यामुळे चिंतोपंत नाराज झाले, परंतु सरकारी आदेशासमोर ते काही करू शकत नव्हते. सेवकाला आणि श्री स्वामींना एका मंदिरात थांबवून ते तहसीलदाराकडे गेले. जाताना त्यांनी सेवकाला बजावले की श्री स्वामींना कुठेही जाऊ देऊ नकोस. तहसीलदाराकडे जाऊन अर्ध्या तासानंतर चिंतोपंत परत मंदिरात आले. बघतात तो काय, श्री स्वामी तिथे नव्हते. त्यांनी सेवकाला याबाबतीत खडसावून विचारले. तेव्हा सेवक म्हणाला, मी श्री स्वामींना थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु मला न जुमानता श्री स्वामी निघून गेले. स्वामी तर कुठेतरी निघून गेले होते. आता त्यांचा शोध घेण्यात काही अर्थ नव्हता. सेवकाला माघारी पाठवून चिंतोपंत नाराज मनाने सोलापूरला गेले. सोलापूरला गेल्यानंतर ते सिद्धेश्वराच्या मंदिरात गेले तर समोरच्या पायरीवरच त्यांना श्री स्वामी बसलेले दिसले. स्वामींना तिथे बघून चिंतोपंत चकित झाले. स्वामींना तेथे बघून चिंतोपंत चकित झाले. तेव्हा श्री स्वामींना त्यांना म्हणाले, मी तुम्हाला आधीच म्हटले होते की तुम्ही सोलापूरला चला, मी तुम्हाला तिथे भेटेन, परंतु तुम्ही माझे ऐकले नाही. श्री स्वामींची अगाध लीला बघून चिंतोपंतांनी श्रीचरणावर डोके ठेवले व चिंतोपंतांना समजले की स्वामी सर्वत्र आहे. स्वामींना आपण एका ठिकाणी बांधून ठेवू शकत नाही.
व चिंतोपंत त्यानंतर स्वामींचे अखंड मनाने भक्ती करू लागले व कधीही त्यांची श्रद्धा कमी होऊ दिली नाही, विश्वास कमी होऊ दिला नाही.